डोंबिवलीत वाहतुकीच्या कोंडीने जागतिक विक्रम केला आहे. कल्याण शीळ रस्त्यावरील कोंडीमुळे 3 किलोमीटरचं अंतर पार करायला तब्बल 5 तासांचा अवधी लागत आहे. परिणामी वाहन चालक आणि प्रवासी या दोघांचेही प्रचंड हाल सुरू आहेत. सायंकाळच्या सुमारास देसाई नाका ते मानपाडा या दरम्यान वाहनांच्या रांगा तासन तास हलत नसल्याने लोक संतप्त झाले. बदलापूर, अंबरनाथ, कल्याण, डोंबिवली परिसरातील कामगार वर्गाला कोंडीच्या डोकेदुखीचा मोठा फटका बसतोय. नागरिकांचा संताप आता सोशल मीडियावर उफाळून आला असून सत्ताधाऱ्यांकडे उपाययोजना करण्याची मागणी केली जाते. मात्र लोकप्रतिनिधी या समस्येकडे कानाडोळा करत असल्याने प्रश्न उपस्थित केला जातोय. अखेर या कोंडीतून मार्ग कधी मिळणार? रस्त्यावरील खड्डे, सुरू असलेलं मेट्रोचं काम आणि नियोजनाचा अभाव या सगळ्यामुळे कल्याण शीळ रस्त्याने वाहतुकीच्या कोंडीचा जागतिक विक्रम केला आहे. या पार्श्वभूमीवर मनसेचे नेते राजू पाटील यांनीही थेट आरोप केले आहेत. ते म्हणाले की या कोंडीचं मुख्य कारण म्हणजे बिल्डरांचे फ्लॅट्स विकले जावेत म्हणून या रस्त्यावर हट्टाने सुरू ठेवलेलं मेट्रोचं काम. 22 किलोमीटरच्या या मेट्रो प्रकल्पासाठी केवळ 5-6 किलोमीटरचं काम सुरू असल्याने रस्त्याचं भूसंपादनच झालेलं नाही. एकंदरीत प्रशासन, वाहतूक शाखा आणि राजकीय दबाव यामध्ये अडकून सामान्य जनता मात्र कोंडीतून तडफडते आहे. The police news bureau, Kalyan.